सुरेश धसांनी देशमुख कुटुंबियांच्या अश्रूंचा बाजार केला असा घणाघात ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी केलाय. तसंच जरांगेंच्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी धसांना पुढे आणलं असा खळबळजनक आरोपही संजय राऊतांनी केलाय.
मनोज जरांगे पाटील यांचं जे नेतृत्व उभं राहिलं मराठा समाजामध्ये आणि त्यांनी जे आंदोलनाला सुरुवात केली होती पुन्हा एकदा निवडणुकीनंतर, त्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी भारतीय जनता पक्षानं सुरेश धस हा मोहरा मराठा समाजाचा पुढे आणला. एका खुनाला वाचा फुटली आणि खरे आरोपी आका, आकाचा आका, ही भाषा आमची नाही. हे शब्द कोणी आणले? भारतीय जनता पक्षानं आणले.
सुरेश धसांनी देशमुख कुटुंबियांच्या अश्रूंचा बाजार केला असा घणाघात ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी केलाय. तसंच जरांगेंच्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी धसांना पुढे आणलं असा खळबळजनक आरोपही संजय राऊतांनी केलाय.
मनोज जरांगे पाटील यांचं जे नेतृत्व उभं राहिलं मराठा समाजामध्ये आणि त्यांनी जे आंदोलनाला सुरुवात केली होती पुन्हा एकदा निवडणुकीनंतर, त्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी भारतीय जनता पक्षानं सुरेश धस हा मोहरा मराठा समाजाचा पुढे आणला. एका खुनाला वाचा फुटली आणि खरे आरोपी आका, आकाचा आका, ही भाषा आमची नाही. हे शब्द कोणी आणले? भारतीय जनता पक्षानं आणले.